आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लक्षिता (श्रीशा) या नातीचा अनोखा वाढदिवस, वृद्धाश्रमात साजरी झालेली मानवतेची मेजवानी. आजच्या युगात वाढदिवस म्हटले की केक, फुगे आणि पार्टी असा जल्लोष डोळ्यासमोर उभा राहतो. मात्र सटाणा येथील धीरज आणि अपेक्षा भामरे या दाम्पत्याने आपल्या कन्येचा म्हणजेच लक्षिताचा म्हणजेच जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षिका शोभा काशीराम गुंजळ यांच्या नातीचा पहिला वाढदिवस अत्यंत वेगळ्या आणि मानवतेचा संदेश देणाऱ्या पद्धतीने काल साजरा केला. नांदूर येथील सप्तशृंगी वृद्धाश्रमात या लहानग्या कन्येचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वृद्धाश्रमातील आजी आजोबांसमवेत केक कापून आनंद व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी आश्रमातील सर्व रहिवाशांना अन्नदान करण्यात आले. तसेच समाजातील वंचित घटकांपर्यंत मदतीचा हात पोहोचावा या हेतूने सटाणा येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटपही करण्यात आले. कार्यक्रमाला सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या रोशनी भामरे, नाशिक शहर पोलीस दलातील रवींद्र पठारे तसेच रॉयल फौजी अकॅडमीचे संचालक अनिल धोंप धोंडपकर यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, नातेवाईक उपस्थित होते. मानवतेचा संदेश देणारा हा उपक्रम अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू घेऊन गेला. वाढदिवस केवळ आनंदाचा दिवस नसून तो समाजासाठी काहीतरी चांगले करण्याची संधी असते, असा संदेश या अनोख्या सा साजरीकरणातून देण्यात आला. या उपक्रमाबद्दल भामरे परिवाराचे सर्वत्र कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक श्लोक भामरे.